कल्याणमध्ये पोलिसांचा रूट मार्च. अयोध्या येथे प्रभू श्रीरामचंद्राचा सोहळा संपन्न होत आहे. या अनुषंगाने देशभरात सर्वत्र उत्सव साजरा केला जात आहे. कल्याण येथे सुद्धा या सोहळ्यानिमित्त विविध कार्यक्रमाचे आयोजन पाहता कोणतीही अनुचित घटना घडू नये या उद्देशाने पोलीस विभागाच्या वतीने रूट मार्च काढण्यात आला. नागरिकांनी हा सोहळा शांततेत साजरा करण्याचं आवाहन पोलिसांनी केलं आहे.
उद्या अयोध्येमध्ये जो अ, शिलान्यास होणार आहे प्रभू रामचंद्रांचा, त्या धर्तीवर अ, कोणत्याही प्रकारे कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये या दृष्टिकोनातून एम एफ सी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये आज सर्वोदय मॉल येथे मॉकड्रिल घेण्यात आली आणि त्याच्यानंतर सर्वोदय मॉल ते स्टेशन अशा परिसरामध्ये रूट मार्च करण्यात आलेला आहे. सदर रूट मार्चमध्ये पोलीस स्टेशनचे कर्मचारी, अधिकारी तसेच क्यू आर टी आणि बी डी डी एसचे कधी कर्मचारी, अधिकारी हजर होते.